प्रेक्षकांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच सत्तावीस मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, काव्या जीवाचं रेकॉर्डिंग ऐकत असते तेव्हा जीवा त्याच्यावरती बोलत असतो, तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे मी येईन आणि मी शेवटपर्यंत तुझ्यावरती प्रेम करत राहीन. तत्पूर्वी प्रेक्षकांनो, आज आपण व्हिडिओच्या शेवटी पुढच्या भागाचा सुद्धा अपडेट म्हणजेच एकोणतीस मार्चचा महाशनिवारचा एक जबरदस्त ट्विस्ट असलेला अपडेट दिलेला आहे आणि तो सुद्धा आपण जरूर बघावा. तर आजच्या व्हिडिओला आपण पुढे सुरू करूया. काव्या जीवाची कविता पुढं ऐकतच असते तर तेव्हा प्रेक्षकांनो ती त्याच्यामध्ये खूपच गुंतून गेलेली असते आणि इतक्यात रम्या तिथं येते आणि ती आलेली तिला काही कळतच नाही आणि त्यावेळेस रम्या काव्या असं तिला हाक मारते आणि तिला बघितल्यानंतर मात्र काव्या चांगलीच घाबरते आणि उठून उभा राहून तिला म्हणते की रम्या, तू आत्ता जे काही ऐकलंस ना असं म्हणून त्याबद्दल सर्व काही सांगणारच असते. तर तेव्हा रम्याच काव्याला थांबवते आणि तिने चक्क कानामध्ये इयरफोन्स घातलेले असतात आणि ते इयरफोन्स काढून रम्या काव्याला म्हणते, अगं मी आत्ता ना कानामध्ये इयरफोन्स घातले होते, त्यामुळे तू मला काय म्हणालीस ना ते मला काहीसुद्धा ऐकू आलं नाही आणि मला परत एकदा सांगशील का तू काय म्हणालीस ते, असं ती काव्याला विचारते. तर तेव्हा काव्याला थोडासा धीर येतो आणि काव्या सुटकेचा निश्वास सोडते. तर प्रेक्षकांनो, रम्याने काव्यासाठी चक्क जेवण आणलेलं असतं आणि ती काव्याला विचारते, तू थोडं जेवण घेतेस का, कारण सकाळपासून तू काहीसुद्धा खाल्लेलं नाहीस. आणि बहुतेक रम्या इथे काव्याच्या मनाचा ठाव घेण्यासाठी आलेली आहे आणि तिने जेवणाचा आधार घेतलेला आहे. तर रम्याने असं विचारल्यानंतर काव्या तिला म्हणते की अगं रम्या, तुझी अशी इच्छा आहे ना की मी जेवण करून घ्यावं, तर मग तू, तुझी आई वसू आत्या आणि ती मंजू आत्या आहे ना, तुम्ही तिघेसुद्धा जरा गप्प बसत जा, असं एका ठसक्यातच ती सांगते. तर ते सर्व ऐकल्यानंतर रम्या रागाला काही येत नाही आणि तिला म्हणते की हे बघ, मी तर आईची आणि मंजू आत्याची काही गॅरंटी देऊ शकत नाही, पण मी तर आहे ना, अगं मी तर कायम तुझ्याच बाजूने असते आणि मी तुला आता कुठे काय बोलले आहे. तरीसुद्धा प्रेक्षकांनो इथे काव्या काही थांबतच नाही आणि ती रम्याला म्हणते, तू माझ्या बाजूने बोलण्याची काहीसुद्धा गरज नाही आणि तसंसुद्धा कोणीच माझ्या बाजूने बोलायची काहीसुद्धा गरज नाही, कारण माझी बाजू मांडायला मी पूर्णपणे समर्थ आहे आणि त्यामुळे तू हे ताट घे आणि इथून निघून गेलीस ना तरीसुद्धा तू चालेल, असं सांगून ती आपलं तोंडच वळवते. तरीसुद्धा रम्या पण हार मानतच नाही आणि ते ताट बाजूला ठेवून परत काव्याच्या समोर जाते आणि तिला आपल्या बाजूने वळवायचा प्रयत्न करू लागते. आणि अगं काव्या, तू असं वागतेस ना म्हणूनच घरामध्ये तुझ्याबद्दल कोणाला काही वाटत नाही, पण मला हे सुद्धा माहिती आहे ग की तुला या गोष्टीचा काही पण फरक पडत नाही, पण जर घरातल्या प्रत्येकाच्या विरोधात जर तू असंच केलंस ना तर विचार कर ना की तुझ्या बाजूने कोणीच उभा राहणार नाही आणि तुला कोणी सिरियस सुद्धा नाही घेणार, सगळ्यांना तू एक कंप्लेंट बॉक्स वाटशील. मग अशावेळी कोणीतरी आपलं बाजू घेणारं असायला पाहिजे ना आणि आपल्या बाजूने कोणीतरी बोलणारं असलं पाहिजे ना, मग तेव्हा मी तुझी बाजू घेईन आणि तुझ्या बाजूने मी बोलेन. असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो काव्या थोडीशी का होईना तिच्या गोष्टीला ऐकायला सुरू करत असते. तर रम्या पुढं म्हणते, तुला कधीही काहीही वाटलं ना तर तू मला सांगत जा आणि तू माझ्यासोबत गोष्टी शेअर केलंस ना तरीसुद्धा चालतील आणि मन मोकळं करत जा गं माझ्यासमोर, असं म्हणून ती पुढे तुझ्या आईची तब्येत कशी आहे असं तिला विचारू लागते. तर यावेळेस रम्याला वाटलं की बहुतेक काव्या तिच्या वशमध्ये आलेली आहे, पण इथे समोर काव्या उभी आहे, बहुतेक ती विसरलेलीच आहे. आणि तिच्या या सगळ्या गोष्टींच्या वरती काव्या तिला म्हणते की किती छान ॲक्टिंग करतेस गं तू आणि एखाद्या फिल्ममध्ये का काम करत नाहीस, कारण तिथे ना तुला गोड बोलून गळा कापणाऱ्या एखाद्या विलनचा छान रोल मिळू शकतो. तरीसुद्धा प्रेक्षकांनो रम्या ती काही थांबतच नाही आणि ती पुढे बोलू लागते की मला जे मिळायचं आहे ना ते मिळेल, पण तुला जे मिळवायचं आहे ना त्याचं काय, आणि हे पार्थसोबत जबरदस्तीने लावलेलं जे लग्न आहे ना ते तू निभावणार आहेस का संपवणार आहेस, असं तिला ती प्रश्न करते. तर त्यावरती काव्या, मी कशासाठी हे लग्न निभावू, कारण माझं तर पार्थवरती प्रेमसुद्धा नाही, मग मी हे लग्न निभावणार सुद्धा नाही, असं ती त्याच्यावरती उत्तर देते. आणि तिकडे आई आजारी आहे ना म्हणून मी शांत बसलेले आहे, असं ती पुढे बोलू लागते. तर तेव्हा रम्याला एक का होईना काव्याची दोरी सापडतेच आणि ती दोरी पकडून रम्या म्हणते, बरोबर आहे तुझं, आई आजारी असताना शांत बसणं गरजेचंच आहे, पण तू शांत आहेस ना याच्यामुळे हे लग्न तुला मान्य आहे असा घरच्यांचा गैरसमज व्हायला नको ना गं, असं ती बोलतच असते. तर तेव्हा काव्या, कोणाचा असा काहीसुद्धा गैरसमज होणार नाही आणि जरी झाला ना तरीसुद्धा मला काहीच फरक पडत नाही, कारण मी क्लिअर आहे की मला हे लग्न मान्य नाही आणि माझ्या आणि पार्थच्या लग्नाची गाठ मी स्वतःच सोडवणार आहे, असं ती एका झटक्यात रम्याला सांगते. तर रम्याला जे वाक्य काव्याच्या तोंडामधून इतके दिवस हवं होतं ते तिला आत्ता सापडलेलं आहे, त्यामुळे ते वाक्य लगेचच रम्या पकडते आणि हो तू गाठ सोडव आणि डिवोर्स घेऊन रिकामीच हो, कारण आता दोन हजार पंचवीस चालू आहे ना आणि दोन हजार पंचवीसमध्ये ही काय फार मोठी गोष्ट नाही आणि लोकांचं काय आहे ते दोन तीन दिवस चर्चा करतील, बोलतील आणि त्यानंतर सगळं काही विसरून जातील, पण तू तर एक इंडिपेंडंट मुलगी आहेस ना आणि तुझा निर्णय घ्यायसाठी तुला पूर्णपणे अधिकार आहे आणि तू डिवोर्स घेणार म्हटल्यानंतर नंदिनी ताईसुद्धा येईल तुला समजवायला, कारण ती तुझी मोठी बहीणच आहे ना, पण तू मात्र तुझ्या मनात जे आहे ना तुझ्या निर्णयामध्ये तू अजिबात बदल करू नकोस, असं म्हणून ती काव्याला तिच्या निर्णयावरती ठाम राहा असं सुचवत असते. तर काव्या तिला म्हणते की मी नेहमीच माझ्या मनाचं ऐकते आणि तू हे जे सांगत आहेस ना म्हणून तुझं ऐकून मी हे काही वागत आहे असं अजिबात समजू नकोस, कारण एकदा का आई बरी झाली ना की मग मी आमच्याबद्दल सगळ्यांना सांगून टाकणार आहे, असं ती रागाच्या भरात प्रेक्षकांनो रम्याला इथं बोलून जाते.
तर नेमकं रम्यासुद्धा तिचा तोच शब्द उचलते आणि आमच्याबद्दल म्हणजे कोणाच्याबद्दल बोलत आहेस तू असं तिला प्रश्न करते. तर तेव्हा काव्या थोडीशी घाबरते आणि लगेचच ती सिच्युएशन सांभाळत आमच्याबद्दल म्हणजे माझ्याबद्दल आणि पार्थबद्दल बोलत आहे मी असं ती रम्याला सांगते. तर रम्या चला तर ठीक आहे, मग आता तुला जे हवं आहे ना ते तुला मिळू देत असं तिला म्हणते आणि लगेचच तिच्यासाठी आणलेलं ताट परत हातामध्ये घेते आणि तू खाऊन घे ना आता असं ती म्हणते. आणि परत तिचा चेहरा बघून बरं ठीक आहे, तुला आता भूक नाही का, मग मी हे ताट इथेच ठेवते, तू नंतर खाऊन घे आणि आता तू माझ्यासमोर तसं मन मोकळं केलंस ना तसं तू कायम माझ्यासमोर मन मोकळं करत जा आणि हवं तर तू मला तुझी मोठी बहीण समजलंस ना तरीसुद्धा चालेल असं म्हणून ते ताट परत टेबलवरती ठेवते आणि तिथून उठून निघू लागते. आणि जात असतानाच मनातल्या मनामध्ये मला माहिती आहे काव्या, तू लगेच माझ्यावरती विश्वास ठेवणाऱ्यातली नाहीस, पण मी सुद्धा रम्याच आहे आणि मी सुद्धा तुझा विश्वास मिळवतच राहणार आहे आणि एकदा का तुझा विश्वास मिळवला ना की मग सगळं काही माझ्या मुठीतच येईल असं ती बोलत तिथून निघून जाते. तर दुसरीकडे प्रेक्षकांनो इथे आता नंदिनी आणि तिच्या सासूबाईंचंच म्हणजेच मानिनीचा सीन दाखवलेला आहे आणि नंदिनी स्वयंपाकघरामध्ये एकटीच विचार करत उभी असते. तर तेव्हा मानिनी तिथं येते आणि अरे बापरे, एवढा कसला विचार करत आहेस असं तिला विचारते. तर नंदिनी काही नाही हो, उद्यासाठी नाश्ता काय करायचा ना त्याचाच विचार करत होते असं ती त्याच्यावरती उत्तर देते. तर तेव्हा मानिनी तिच्या बोलण्यावरती हसूच लागते आणि तिला म्हणते की हो, हे तर मात्र अगदीच खरं आहे, कारण मला तर असं वाटतं ना की जेवायला काय करायचं ना हा बायकांच्यासाठी मोठा राष्ट्रीयच प्रश्न आहे. आणि थोडं थांबून ती म्हणते की उद्याचं तुझ्या लक्षात आहे ना? तर नंदिनी म्हणते हो, माझ्या पक्कं लक्षात आहे, उद्या आपल्या घरामध्ये ग्रहशांतीची पूजा आहे ना असं त्याच्यावरती सांगते. तर मानिनी तिला म्हणते की अगं वसुआत्या म्हणत होत्या की खरं तर आपण नवीन जोडपी आहेत म्हटल्यानंतर त्यांच्या हातूनच सत्यनारायणाची पूजाच घालूयात, पण मलाच असं वाटलं की आता लग्नानंतरचे विधी लग्नानंतरचे विधी असं म्हणून मला तुम्हाला अजून ऑकवर्ड नाही करायचं आणि त्यापेक्षा आपण ग्रहशांती केलेलीच बरी. तर तेव्हा नंदिनी परत थोडीशी आपल्या विचारात हरवून जाते आणि एकदमच हळू आवाजामध्ये आणि तसंसुद्धा त्याची गरज आहेच ना असं बोलून जाते. तर मानिनी तिच्याकडे थोडीशी तिरकस नजर टाकते. तर नंदिनी परत भानावरती येते आणि मानिनीकडे बघून सॉरी सॉरी मला असं म्हणायचं नव्हतं असं बोलू लागते. तर मानिनी तिला थांबवते आणि अगं नंदिनी तुझा तर बरोबरच आहे ना, ते जाऊ देत, पण मला तुला एक गोष्ट सांगायचीच राहून गेली की आपले जे नेहमीचे गुरुजी आहेत ना धर्माधिकारी तेच पूजेला असणार आहेत आणि वर्षानुवर्षे तेच आपल्याकडे पूजेला असतात आणि खूप चांगले सल्लेसुद्धा ते देतात. म्हणजे आपल्याकडच्या सगळ्यांच्या पत्रिकासुद्धा त्यांनीच केलेल्या आहेत आणि अगदी नफा नुकसान जन्म मृत्यू सगळ्याबद्दल त्यांनी जे काही सांगितलेलं आहे ना ते काही सगळं अगदी जसेच्या तसं त्यांनी जसं सांगितलं आहे ना तसंच झालेलं आहे. आणि यांना तर त्यांनी कितीतरी वेळेला असे सल्ले दिलेले आहेत आणि यांनीसुद्धा मनापासून त्यांचे सल्ले ऐकलेले आहेत, म्हणून भरभराटसुद्धा झालेली आहे. फक्त एकच गोष्ट आहे त्यांच्याबद्दल की ते थोडेसे रागीट आहेत, त्यांना पटकन राग येतो. पण त्यांच्याबद्दल एक गोष्ट अशी सुद्धा आहे की जर त्यांनी सांगितलेलं यथासांग व्यवस्थित जर केलं ना तर ते भरभरून आशीर्वादसुद्धा देतात. आणि त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे की तुमच्या दोन्ही सुनांना सांगा की त्यांच्या हातूनच गणेश पूजन होणार आहे आणि त्यांना आशीर्वादसुद्धा द्यायचा आहे, त्यामुळे तू छान तयार होशील ना उद्या, आणि नेहमीप्रमाणे प्लीज तू काव्याला सुद्धा समजावशील का असं ती नंदिनीला विचारते. तर नंदिनी हो मी नक्कीच काव्याला सांगेन असं म्हणून तिथून आवराआवर करायसाठी बाजूला जाते. तर तेव्हा मानिनी अजून काही करायचं राहिलेलं आहे का असं तिला विचारते. तर नंदिनी नाही अजून काहीसुद्धा राहिलेलं नाही, पण एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की मी तुमच्यासाठी सब्जा बी भिजत घातलेला आहे, कारण तुम्हाला उष्णतेचा त्रास होतो ना आणि ते घेतलं ना की तुम्हाला खूपच बरं वाटेल असं ती सांगतच असते. तर तेव्हा मानिनीला मात्र नंदिनीचं खूपच कौतुक वाटू लागतं आणि ती चक्क नंदिनीला म्हणते की जर मला एखादी मुलगी असती ना तर ती नक्कीच तुझ्यासारखी असती. तर त्यावर नंदिनी तसं नाही आई, खरं तर मीच तुम्हाला thank you म्हणायला पाहिजे, कारण तुम्ही या घरामध्ये आहे ना म्हणून आम्हाला खूपच आधार वाटतो आणि तुम्ही असं एकदम टिपिकल सासूसारखं नाही वागवत ना, आणि जर तुमच्यासारखी सासू प्रत्येक मुलीला जर मिळाली ना तर किती बरं होईल असं ती तिच्या मनामधलं मानिनीला सांगते. तर तेव्हा मानिनी मला तर असंच वाटतं की प्रत्येक सासूने आपल्या सुनेला मुलीसारखं मानायला हवं आणि प्रत्येक सुनेने आपल्या सासूला आईसारखं मानायला हवं, मग त्याच्यामुळे कुठल्याच घरामध्ये कधीच भांडणं होणार नाहीत आणि तू अशीच राहा अगदी गोड असं म्हणून त्यांचा संवाद इथेच संपतो. तर प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळी एकदम छान असा सूर्य उगवतो आणि त्यानंतर इकडे वसुंधरा ग्रहशांतीच्या पूजेसाठी नटत थटत असते आणि आरशासमोर उभा राहून काय गरज होती ग्रहशांत करायची, कारण ती पूजा सुरू झाली ना की साधा पंखासुद्धा लावता येत नाही आणि उकाड्यामध्ये कशासाठी करायची होती पूजा असं म्हणून ती खूपच वैतागत असते. इतक्यात रम्या तिथं येते आणि किती वैतागशील आई, थोडी खुश हो ना असं म्हणून चक्क आनंदाने उड्याच मारत असते. तर वसुंधरा, मी कशासाठी खुश होऊ? नंदिनी लग्न मोडत आहे का काव्या घर सोडून जात आहे? आणि मला एकतरी कारण दे ना तू की मी त्याच्यामुळे खुश होईन, असं तिला ती विचारू लागते. तर रम्या त्याच्यावरती म्हणते की पहिलं कारण तर शक्य नाही, पण दुसरं कारण नक्कीच शक्य होऊ शकतं असं ती सांगते. आणि प्रेक्षकांनो, इथे रम्याने एक विचित्र असाच काहीतरी प्रकार केलेला आहे आणि तिने चक्क काव्याचं मंगळसूत्रच चोरलेलं आहे. तर पुढं ती वसुंधराला म्हणते की इथे आता सादर होत आहे रम्या शितोळेंची जादू, असं म्हणून ती आपली मूठ वसुंधरासमोर उघडते आणि हे बघितलंस का असं म्हणून ते मंगळसूत्र तिच्यासमोर धरते. तर वसुंधरा हे मंगळसूत्र आणि कुणाचं आहे असं तिला प्रश्न करते. तर रम्या तिलाच उलट म्हणते, अगं आई तूच ओळख ना हे मंगळसूत्र कोणाचं असणार आहे. तर वसुंधरा ते मंगळसूत्र जरा आपल्या जवळ घेते आणि अगं हे तर काव्याचं आहे का असं तिला विचारते. तर रम्या हो आई तू एकदम बरोबर ओळखलेलं आहेस असं तिला म्हणते. तर वसुंधरा पण हे आणि तुला कुठं सापडलं असं तिला विचारते. तर प्रेक्षकांनो, रम्या आता त्या विचारात जाते आणि ज्यावेळेस काव्या आपल्या खोलीमध्ये एकटीनेच बडबड करत आपले दागिने काढत असते की एक दिवस शांतता नाही या घरामध्ये, एक दिवस लग्न, एक दिवस मांडव परतावणी आणि आज काय आहे तर ग्रहशांतीची पूजा असं ती म्हणत असते. आणि मी कशासाठी बसायचं आहे पूजेला असं म्हणून ती वैतागते आणि आपल्या गळ्यामधलं मंगळसूत्र काढून टेबलवरती ठेवते आणि बहुतेक ती आवरायसाठी आतमध्ये जाते. तर नेमकं तेव्हा रम्या ते सर्व बाहेर उभारून बघतच असते आणि काव्या आत गेल्याचा गोष्टीचा फायदा उचलून ती सुद्धा लगेचच तिच्या रूममध्ये येते आणि तिचं मंगळसूत्र हातामध्ये घेऊन आरशासमोर जाऊन उभी राहते आणि मनातल्या मनामध्ये, काव्या अगं तुझं तर टायमिंगच चुकलेलं आहे आणि सगळंच टायमिंग तुझं चुकलेलं आहे, आता बस शोधत हे मंगळसूत्र आणि तसंसुद्धा तुला पार्थनं घातलेलं मंगळसूत्र नकोच होतं ना, आणि मला तर हे मंगळसूत्र सोडून दुसरं काहीसुद्धा नको होतं, त्यामुळे आता हे माझं झालं आणि आता तुला हे यापुढे घालताच येणार नाही, कारण तुला ते कधी सापडणारच नाही आणि आता यावरती फक्त माझाच हक्क आहे असं ती मनातल्या मनात बोलतच असते. आणि परत इथे आता फ्लॅशबॅकमधून बाहेर आल्यानंतर वसुंधरा तिला विचारते की आता हे मंगळसूत्र किती दिवस लपवून ठेवायचा तुझा विचार आहे? तर रम्या सांगणारच असते. इतक्यात वसुंधराच, अगं रम्या तसंसुद्धा हे मंगळसूत्र चोरून काय मिळवलं आहेस तू? कारण विक्रमला काहीसुद्धा आणि कुठल्यासुद्धा गोष्टीची कमी नाही. सुनेचं एक मंगळसूत्र हरवलं ना तर लगेचच तो दुसरंसुद्धा आणून देईल तिच्यासाठी. त्यावर रम्या, अगं आई असं का करतायस तू? ग्रहशांतीचं बोरिंग पूजेला या भांडणाची झणझणीत फोडणी देऊयात ना आपण, म्हणजे आता काव्या पूजेला गळ्यामध्ये मंगळसूत्र न घालता येईल आणि तेव्हाच आपल्या एरियामधल्या आजूबाजूच्या बायकासुद्धा इथं आलेल्या असणार आहेत. मग तेव्हा मुद्दामून या विषयावरती तू तिच्यावरती चीड आणि चांगले तिला मैदानात एकदम खेचून आण, तिला विचार काव्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं नाहीस का तू, मग ती त्याच्यावरती उत्तर देईल की मी विसरले आहे किंवा असं काहीतरी ती बोलेल. मग त्यावेळेस तू मुद्दामून तिला असं म्हणायचं की जा मंगळसूत्र घालून ये, कारण तुला तर आता पूजेला बसायचं आहे ना. मग त्यावेळेस खरं कारण बाहेर येईल की मंगळसूत्र हरवलेलं आहे आणि जे आत्ता माझ्या हातात आहे. मग त्यानंतर तू तिच्यावरती आरोप कर की खरं हरवलेलं आहे की तू लपवलं वगैरे आहेस. मग याच्यावरती ती शंभर टक्के रिॲक्ट करेल. मग तेव्हा तिच्या जिवारीसुद्धा लागेल ना, असं काहीतरी तिला बोल. मग एकदा का तिचं तोंड उघडलं ना की मग दहा हजारांच्या लवंगी माळेसारखी तडतड तडतड वाजतच राहील ती. असं ती बोलल्यानंतर त्या दोघीसुद्धा मोठ्याने हसू लागतात. तर रम्या पुढं म्हणते, मग त्यानंतर ना मी हळूच तिची बाजू घेईन, तेव्हा मग तू टोमणे मारून मारून तिला टोकाशी घेऊन जा आणि इतका कडेलोट झाला पाहिजे तिचा की भर पूजेमध्ये सगळ्यांच्या समोर अगदी ओरडलीच पाहिजे ती की नकोच आहे मला हे मंगळसूत्र, नकोच आहे मला हे लग्न, मला तर डिवोर्स हवा आहे. आणि मग बाहेरच्या लोकांच्या समोर जेव्हा तमाशा रंगेल तेव्हा काय मजा येईल ना आई, असं ती विचारू लागते. तर वसुंधरा, अगं रम्या तू तर खूपच छान प्लॅनिंग केलेलं आहेस ना, असं म्हणते. आणि आता लवकर तयार हो आणि एक काम कर की हे मंगळसूत्र अशा ठिकाणी लपव की मग सहजासहजी ते कोणालाच सापडता कामा नये आणि याच्यामुळे आपल्यावरती कोणाचा सुद्धा संशय येता कामा नये. तर रम्या म्हणते, अगं आई तू काळजीच करू नकोस, मी हे मंगळसूत्र अशा ठिकाणी लपवेन ना की ते काव्याच्या नाही तर कोणाच्या सुद्धा हाती लागणार नाही. तर वसुंधरा मग आता ते मंगळसूत्र लपव आणि लवकर तयार हो असं सांगून तिथून निघून जाते. तर तेव्हा रम्या ते मंगळसूत्र लपवायसाठी एक सेफ अशी जागा शोधू लागते आणि तेव्हा तिला समोरच एक फ्लॉवर पॉट दिसतो आणि रम्या ते मंगळसूत्र त्या फ्लॉवर पॉटच्या खाली लपवते. तर त्यानंतर ग्रहशांतीच्या पूजेची सर्व तयारी झालेली असते आणि तेव्हा रम्यासुद्धा छान अशी आवरून खाली येते आणि मानिनीला मी काय तयारी करू असा प्रश्न करते. तर तेव्हा मानिनी तिच्याकडे बघून थक्कच होते आणि अगं तू तर खूपच छान तयार झाली आहेस ना असं तिला म्हणू लागते. तर ते ऐकल्यानंतर वसुंधरा मंजूला सांगू लागते, तिला म्हणते की तू आत्तापासूनच श्रेया आणि पिहूला चांगलं वळण लाव आणि श्रेया आणि पिहूला सुद्धा म्हणते तुम्ही दोघीसुद्धा कायम रम्याताईसारखं तयार व्हायचं असं ती सांगू लागते. तर ते ऐकल्यानंतर मानिनी त्या दोघीसुद्धा छानच तयार झाल्या आहेत ना आणि गोडसुद्धा दिसत आहेत ना असं म्हणते. तर वसुंधरा तसं नाही, आत्तासुद्धा त्या दोघी छानच दिसत आहेत, पण काय आहे ना घरामध्ये अजून दोघीजणी आहेत, त्यांचा आदर्श ठेवला नाही ना म्हणजे मिळवलं असा ती टोमणा मारून घेते. आणि तुझ्या दोन्ही सुनांना सांगितलं आहेस ना तू की निदान आजच्या दिवशी तरी चांगलं छान तयार होऊन या म्हणून असं ती विचारते. तर तेव्हा मानिनी हो असं सांगते. इतक्यात प्रेक्षकांनो इथे नंदिनीसुद्धा येते आणि मानिनीला प्रसादाचा शिरा आणलेला आहे आणि जसं तुम्ही म्हणाला होतात ना तसं सव्वा वाटीचं एकसारखं प्रमाण करून घेतलेलं आहे असं तिला सांगत असते. तर ते ऐकत असताना मानिनी तिच्याकडे बघून खूपच खुश होत असते.
तर तेव्हा वसुंधरा त्यावेळीसुद्धा मध्येच बोलते आणि तुळस असं म्हणून बोलणारच असते. इतक्यात नंदिनी चक्क तिचं वाक्य तिला बोलू देत नाही आणि एका फटक्यात तिला म्हणते, तुळशीच्या पानाबद्दलच बोलत आहे ना तुम्ही? हो ते सुद्धा आहे ना, असं म्हणून तिला ते तुळशीचे पानसुद्धा दाखवते. तर तेव्हा वसुंधरा अगदी तोंडात मारल्यासारखंच गप्प बसते. तर तेव्हा मानिनीसुद्धा तो चान्स सोडत नाही आणि श्रेया पिहू नंदिनी वहिनीचा सुद्धा आदर्श ठेवा, कारण ती नुसतं छान तयारच झालेली नाही तर छान तयार होऊन घरामधली सगळी कामंसुद्धा आटोपली आहेत तिने, असा इनडायरेक्ट टोमणा ती वसुंधराला मारते. तर तेव्हा रम्या नंदिनीला खरंच तू खूप छान दिसत आहेस असं म्हणते. तर वसुंधरा त्यावरती नंदिनीला अगं तुझी मोठी जाऊ ती कुठं राहिली असा प्रश्न करते. तर तेव्हा नंदिनी मानिनीला सांगू लागते, काव्या तयार होत आहे आणि येतच असेल ती असं सांगते. तर वसुंधरा म्हणते, तिला नीट समजावून सांगितलेलं आहेस ना, नाहीतर काय होईल माहिती आहे का की तिच्यामध्ये आणि कल्पनामध्ये काही फरकच दिसायचा नाही, असं म्हणून ती इथं काव्याचा अपमानच करते. तर तेव्हा मानिनी वसुंधराला थांबवते आणि अहो ताई काय बोलत आहे तुम्ही असं बोलतच असते. इतक्यात बाहेरून विक्रम मानिनी गुरुजी आलेले आहेत असं ओरडत आतमध्ये येऊ लागतो आणि तो गुरुजींना आपल्याबरोबरच घेऊन येतो. तर तेव्हा गुरुजी आतमध्ये आल्यानंतर पूजेची तयारी बघून छान झालेलं आहे असं म्हणतात. तर तेव्हा मानिनी आणि विक्रम जोडीने गुरुजींचे आशीर्वाद घेतात आणि त्यानंतर सर्वजण एक एक करून गुरुजींचे आशीर्वाद घेतात आणि इतक्यात नंदिनी ताट घेऊन तिथं येते. तर मानिनी गुरुजींना नंदिनीची ओळख करून देते आणि ही आमची सून नंदिनी आहे असं सांगते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा गुरुजींचा आशीर्वाद घेते आणि गुरुजी तिला आशीर्वाद देतात. तर त्यानंतर नंदिनी गुरुजींना गुळाचा खडा देते आणि पाणीसुद्धा देते. तर ते बघितल्यानंतर मात्र गुरुजी खूपच आनंदित होतात आणि त्यानंतर विक्रमला, अरे विक्रमा, ही तुझी मुलगी संस्कारी तर आहेच पण हुशारसुद्धा आहे अशी नंदिनीची प्रशंसा करू लागतात. आणि उन्हातानाच्या दिवसात घरी आलेल्या माणसाला पाण्याबरोबर गुळाचा खडा द्यावा ही रीत आणि त्या रीतीमागचं शास्त्र हल्लीच्या सुनांना माहितीच नसतं असं ते सांगू लागतात आणि परत नंदिनीला भरभरून आशीर्वाद देतात. तर तेव्हा मुकुंद गुरुजींना म्हणतो की ती सुखी तर राहीलच आणि आमच्या सगळ्या घराला सुद्धा ती सुखी ठेवेल. तर गुरुजी त्याच्यावरती उत्तर देतात की प्रश्नच नाही, कारण स्त्री कशी आहे ना याच्यावरती घराचं संपूर्ण स्वास्थ्य अवलंबून असतं. आणि नंदिनीकडे बघून तिची अजूनच तारीफ करू लागतात की सुरेख घरंदाज साडी, अंगावरती दागिने, गळ्यात मंगळसूत्र, कपाळावरती कुंकू असल्या वेशामधल्या मुली हल्ली कुठे बघायला मिळतात आणि हल्लीच्या मुलींना सगळं काही हे निरर्थक वाटत असतं, पण ते काहीसुद्धा निरर्थक नाही. याच्यामुळे काही प्रथा परंपरा आहेत, आपली संस्कृती आहे. आणि खरं सांगायचं झालं ना विक्रम तुला की या मुलीला बघितलं आणि घरामध्ये साक्षात लक्ष्मी वावरत आहे असाच भास झाला मला, असं ते नंदिनीची प्रशंसा करायचे थांबतच नाहीत.
आणि खरोखरच प्रेक्षकांनो, इथे नंदिनी त्या प्रशंसेची हकदार सुद्धा आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्या आणि वसुंधराने ठरवल्याप्रमाणे त्या दोघीसुद्धा काव्यावरती आग पाकड व्हायला सुरू करतात आणि अगदी काव्याला ते मंगळसूत्र सापडतच नाही. तर तेव्हा वसुंधरा काव्याला गुरुजींच्या समोरच बोलू लागते की चार दिवस झाले नाहीत तुझ्या लग्नाला, तोपर्यंत लगेचच मंगळसूत्र काढून ठेवलंस का, असं ती ओरडू लागते. तर तेव्हा गुरुजी काव्यावर मात्र चांगलेच भडकतात आणि मानिनीला ही तुझी सून आहे का असं ओरडतात. आणि मंगळसूत्र हे सौभाग्याचं सगळ्यात मोठं लेणं असतं, आपल्याला आयुष्यामध्ये नवरा आहे हे सांगणार ते बंधन असतं असं ते ओरडून सांगू लागतात. तर त्यावर काव्या गुरुजींना हे मात्र तुम्ही अगदी बरोबर बोललात की हे बंधन असतं आणि मला या बंधनात अडकायला अजिबात आवडत नाही असं ती त्याच्यावरती बोलते. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि प्रेक्षकांनो, इथे काव्याने अगदी गुरुजींना सुद्धा उलट उत्तर दिलेलं आहे. तर आता त्यावरती गुरुजींची काय प्रतिक्रिया असणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागात कळेलच. तर प्रेक्षकांनो, आपल्याला आत्ता इथे एक पुढचा अपडेट मिळालेला आहे की चक्क नंदिनीने रम्याला अगदी समोरासमोर विचारलेलं आहे की काव्याचं हरवलेलं मंगळसूत्र तूच चोरलेलं आहेस ना? तर तेव्हा रम्या घाबरून तिथून निघूनच जात असते. तर नंदिनी परत तिला थांबवते आणि तू घाबरली आहेस का असं तिला विचारत एक गोष्ट तू कायमची लक्षात ठेव की पार्थ आणि काव्याचं लग्न मोडायचा तू लाख जरी प्रयत्न केलास ना तर त्यांच्या आणि तुझ्यामध्ये मी उभी असणार आहे आणि मी तसं अजिबात होऊ देणार नाही हे तू लक्षात ठेव, कारण काव्या माझी धाकटी बहीण आहे आणि तिच्यासाठी साऱ्या जगाविरुद्ध लढायला मी तयार आहे, ही गोष्ट तू कायम लक्षात ठेव. आणि ते ऐकल्यानंतर मात्र रम्या खूपच घाबरलेली आहे. तर प्रेक्षकांनो, हाच होता तो एकोणतीस मार्चचा पुढचा अपडेट. असेच डेली अपडेट पाहण्यासाठी प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्कीच करा.